Hello everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेला आहे एक नवीन vlog. तर अ, आज आहे rakshabandhan आणि छान सगळ्यांना rakshabandhan च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपण छान असं rakshabandhan आज सेलिब्रेट करणार आहे. तर अ, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण छान असं एन्जॉय करणार आहोत आजचा दिवस, बहीण भावाच्या प्रेमाचा दिवस. तर चला stay tune, stay connected, video शेवटपर्यंत बघा. तिला कुठं पण बाबा दिसतात.
तो आहे ना.
ए छान आहे ना, छान आहे ना, छान आहे ना, किती छान आहे, किती छान आहे, किती छान आहे, किती छान आहे, किती छान आहे.
हा, छान. मला पण दे ना, मला पण दे ना, मला पण
तुला नक मला नक.
पुढे.
धर हे सॉफ्टी, धर धर, हे हातात धर. घे.
ऍपल.
ऍक्च्युली घालावं लागेल.
काय? हा, थांब. लांब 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 लांब.
स्नेहा.
आकर आ आ आकर तू आकर, मी भरवते.
हे असं घालावं लागेल. मारू दे रे दादा, बघ किती छान आहे.
अरे फुल.
मला दे, मला दे, पटकन मला दे. तुला नाही, मला दे, चल.
तिला दे, तिला दे.
त्याला आवडलं तिला माहिती बघ त्याची.
अरे अरे, हळू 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 हळू. मस्त आमदार साहेब दिसतोय.
मला दे ना कपडे.
चला.
ए, आणि इकडे काय ना, आम्ही बसलो इथं तर.
अरे
नको तर वरडायला लावतोय.
Exchange offer.
ये बाजूला.
गिफ्ट आहे.
तू इकडे ये. इकडे ये.
तिने कसं घेतलं माहिती का? असं घेतलं आणि तिकडं असं बनवलं. तांदूळ लाव जरा, चिकटव.
चिपकाने का? अरे
अरे चिकटव.
जाऊ दे, एवढं घाई करायचं नाही.
अरे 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 हा
हा, टाक. आता ही अंगठी घे, अंगठी घे. One two three.
टाक तोंडात पूर्ण.
भावना महत्वाच्या, भावना महत्वाच्या. एवढं काय घे की. दे थोडा, इकडे देऊ का? हे तुला प्रेरणा. हा, दे थोडं.
ए ले माझ्या ह्याच्यातून घे थोडस, मी नाही घेणार तेवढं.
मम्मी येतात जरा. तिने सांगितलं विहानला लाईटीच्या खेळण्याच्या लाकड्या घ्यायच्या नाही. मायशू ते बघ गिफ्ट घे तुझं. मायशू तुझं गिफ्ट घे. ते बघ, ते बघ काय देते ते. अरे वा,
अरे वा वा वा,
तिरंगा.
अरे वा वा वा, अरे वा वा.
सॉफ्ट मायशू को कपडे ले, मायशू मायशू कपडे ले तेरे,
आता मिलिटरीचा ड्रेस झाला, आता तिरंगाचा ड्रेस घालणार. दोघींना सेम घालते. सॉफ्ट तिकडे पण आहे.
मायशू ले कपडे.
हा, दोघींना सेम घालायचा पंधरा ऑगस्टच्या दिवशी.
ए, ती पुढे ये, पुढे.
घे मायशू.
हर घर तिरंगा. हे बघ, हे बघ, खाऊ. हे बघ.
ते पण दे.
ओय, आता त्यासाठी येणार ती.
ते आण आधी.
ड्रेस ड्रेस महत्वाचा नाही, तोंडात जातं ते महत्वाचं आहे.
हा, बस. बस, बस, बस. इकडे मी देतो ते.
ए, दे बाबा को दे.
बांध आता rakhi.
काका रुक ना, मम्मा खाई बात खाएंगे.
अरे बांधायचे ते बांधायचे हातावर. हा, हे काढ बघ.
थांब थांब, दे रहा दे रहा दे रहा दे रहा.
हे इथं बघ.
अरे
इथं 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 इथं.
मामीकडे, हा, मग काकीकडं.
अरे काकीकडे काकीकडे ए, इथे इथे आहे.
अरे बाबा भागे.
अरे दिया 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 तू खा.
ए वा.
अरे काय पर्स आहे, एक नंबर.
अरे वा.
घे मायशी.
ते पैसे ठेवा इकडे, पैसे ठेवा इकडे.
स्मिशूला दे, स्मिशूला.
त्यांना.
चल फोटो काढू. हा, हा, विहानला दे.
अरे बापरे.
ते बघ त्याच्यात आहे, त्याच्यात आहे विहान.
तर जाण पण ठेव, हे बघ त्याच्यामध्ये पैसे ठेव.
हा नाही भारी
Thank you. बघ त्याच्यात आहे विहानचं, त्या पाऊचमध्ये. वा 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 वा.
मायराचा फोटो, मायरा फोटो.
बघू.
भारी आहे भारी आहे. ए, माहिती की लिस्ट
काय आहे का?
विहानला माहिती असेल काय ते. पाच कलरचा.
पैसे ठेव याच्यात, पैसे.
बस की किती वेळ पोच देत आहेत.
फोटो नाही काढणार मी.
जा फोटो काढ, मामी काढते जा.
काय तर पैसे काय
बोलत आहे तुम्ही.
फोटो काढ.
काय ते बघू तुम्ही
सिपर.
ए मायरा, खोल तुझी जा.
मी गिफ्ट कसलं आहे बघू ना मी. गिफ्ट तुम्ही बघू.
हा, तुझं पण बोला. ए मायरा, गिफ्ट खोल, इकडे ये, इकडे ये.
हे बघू ना मी तुझा गिफ्ट.
स्मिशू बाबांना गिफ्ट दाखव.
शूज कॉपी
स्नॅपमध्ये. हा फोडते ना, एकेकाचं होते ना, एकेकाचं होते ना. विहान तू पण फोड आणि लिहून बघ.
नाही काय
पाच पेन आहे त्याच्यात, पाच पाच आहे.
वेगळे वेगळे कलरचं पेन
बघू कसलं पेन आहे. तुला दिव्यांना
हा युनिकॉर्न
यांना
बरोबर त्यांनी हा पेन आणला म्हणजे माझी rakhi त्यांनी साजरी केली. हो, गोड येते पेन आणला त्यांनी. गोड गोड चार येते.
चालते ना?
काय
ए, तू मागे जरा, तू घेतलं का? हो बघा.
बाबांना दाखव.
सरळ धर.
अरे काय
ऊ
बरं झालं मला काय होती गाडी.
ग- फिरायला जातात.
आज त्याची तब्येत बरी आहे, कान लावायला
डोक्यात तसं ठेव.
उजव्या उजव्या हातात घालायचं.
नाही, डाव्या हातात, डाव्या.
हा, सॉरी,
काय लागत का
शहाऐंशी
ए,
काय? अरे rakhi आहे त्याची, ते घे.
चॉकलेट चॉकलेट
या बघू काय ते.
विहान पेन दाखव बाबा.
तुला दाखव ना.
तिला पण आणलेला, तिने त्याची वाट पण लावली. तिला कधीपासून चाललेला. पाच पाच कसा आहे? पाच पाच कलर असतो.
पाच कलर.
विहान सांभाळतो तरी सॉफ्टी सांभाळत नाही.
मला घड्याळ कळतं का?
हो मग
किती वाजले मायरा सांग बरं, किती वाजले आता?
ठीक आहे, त्याला आपल्याला लागतं धर. या ना.
लावून घे त्याला एक.
तेच ऑफिस
वादक के बोल जाने वादक के बोल किती पाहिजे
तिथं बघून सांग.
नऊ वाजून.
वीस मिनिटं आली.
अरे ते
नऊ वाजून वीस आहे की, बरोबर आहे की?
बरोबर बोलली ना? अजून अजून ती पाच पाच गिनत होती. पाच ने दहा, पाच पंधरा.
जरा आता हे घे.
तर विहानचा कल, विहानचा कल.
आता हे पुढे पुढे.
चला सॉफ्टी भारी दिसते घड्याळ हातात.
बघू आता स्वप्नीने
बरं
चला बरं झालं, मला घड्याळ नव्हतं, आता मी वापरते तिथं.
नवरा बायको काय त्याचे गिफ्ट काय झालं ते बरं झालं आम्हाला.
माझ्या घड्याळ दाखव तुम्हाला.
थांबा थांबा थांबा, ते पप्पांचा ते विहानचं गिफ्ट फोडतोय.
व्हिडिओ दाखव ना.
चल बघू द्या.
ए अरे अरे ए मायशा बादली ना आता नाही काढायची.
फोडो माहिती फोडा.
ए ले ले माहिती ले माहिती ले इला इले चॉकलेट
का लावला होता?
बापरे, हे तर आम्हाला लागतच आहे.
बघू काय
लबुबू
कडक
कलर
लबुबू लबुबू, वा
पेन्सिल कलर.
तू का हात घालू का? ए, नको काढू. ए मायरा ते
वा, पेन्सिल तिला असलं लय लागतं.
अरे सॉफ्टी ले मायशू
हे लबुबू दाखव सॉफ्टी, लबुबू काय ॲस्ट्रॉनॉट आहे का?
ए
मला वाटलं लबुबू दिसली लांबनं.
अरे अरे ते जाऊ दे जाऊ दे
दे तिच्या हातात, दे दे
वियान ठीक आहे वियान ठीक आहे.
जाऊ दे, तो याड्यागत करतो.
दे. आता मी
ते मला बघू दे काय काय
अरे हळू हळू वॉच वॉच वॉचच आहे वॉचच आहे वॉच वॉच
घेऊ नको माहिती का?
ते आम्हाला काहीच कळलं नाही. मी आता वापरणार आहे स्मार्ट वॉच.
काय ते कोणी दिलं हे?
ए ए ए बेल्टवाले
अल्ट्रा
हा
अल्ट्रा टू कडक
हा, त्या असतात ना
हा
अल्ट्रा अल्ट्रा.
टू पॉईंट वन.
ड्रेसवर.
मी आता वापरणार. एव्हरीवन, तर आम्ही आलेलो आहे घरी आणि आज आहे रक्ष म्हणजे संडे आणि आम्ही संडेला rakshabandhan वगैरे सेलिब्रेट केलं. आणि मम्मीकडे सॅटर्डेला लाईटच नव्हती, म्हणजे सगळीकडे का पूर्ण मम्मीच्या इथे पूर्ण लाईट गेली होती आणि त्यामुळे आम्ही मग सॅटर्डेला rakshabandhan नाही केलं, तर आम्ही केलं संडेला rakshabandhan. आणि सगळे निवांत पण होते, संडे होता त्याच्यामुळं म्हणलं छान असं निवांत असं rakshabandhan करूया, कारण ऑफिसवरनं सगळे सॅटर्डेला आले होते. त्याच्यानंतर खूप वेळ झाला आणि लिटरली लाईट पण नव्हती. लाईट आली ला साडेदहा अकरा वाजता. अरे बबडू, तर लाईट आली साडेदहा ती साडेदहा अकरा वाजता. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं rakshabandhan करण्यापेक्षा आम्ही छान असं संडेला rakshabandhan असं सेलिब्रेट केलं. छान असा भावा बहिणीच्या प्रेमाचा दिवस आम्ही छान सेलिब्रेट केला. मंगेशच्या घरी गेलो होतो, मग त्याच्यानंतर आलो आणि घरी सेलिब्रेट केलं छान rakshabandhan. मम्मीने छान असं रसमलाई तिच्या हाताने बनवली होती, खूप सुंदर बनवली होती मम्मीने रसमलाई. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आत्ता आलेलो आहे घरी. आणि आता उद्यापासून परत वीकडेज चालू झालेले आहेत, ऑफिस चालू होईल, शाळा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर यस, असा होता आमचा rakshabandhan चा दिवस. सगळ्यांनी छान गिफ्ट्स दिले, मायशीला खूप छान छान गिफ्ट्स दिले मिशूनी, विहानी, आणि त्याच्यानंतर मला छान माझ्या भावांनी गिफ्ट्स दिले.
तर आणि मायशूनी आणि मायराने पण स्मिशूला आणि विहानला छोटेसं गिफ्ट दिलं. असं छान गिफ्ट एक्सचेंजचा दिवस झाला काल. आणि इथे मायशू दाखवते क्लिप मम्मीचा. कसं लावायचं मायशू क्लिप? कुठं लावायचा? Very good. Clip असं लावायचं डोक्याला, आहे का नाही मायशू? हा मायशू क्लिप लावणार माझ्या डोक्याला. मायशू सॉरी बोलून दाखव. मायशू सॉरी बोल, बोल, बोलून दाखवायचं. सॉरी, ऍक्टिंग ऍक्शन नाही, बोलून दाखव. सॉरी बोल, सॉरी.
दिया.
दियाला, हा दियाला सॉरी बोल. दिया म्हणजे तिची दीदी सॉफ्टी. सॉफ्टी दीदीला, दीदीला सॉरी बोल.
दिया आई.
सॉरी दियारी. तर असं छान अशी ती बोलायला शिकली, खूप छान छान वर्ड्स बोलायला शिकली, तर खूप छान वाटतं ऐकायला. आई बोल, आई,
आई.
बाबा,
बाबिया.
बाबा या, मामा,
आई.
मामा,
मामा.
मामी,
मामी. मामी.
विहान,
आई.
विहान,
नाही.
विहान,
आणि आई या.
विहा, विहानला विहा म्हणते. असं सगळं छान छान बोलायला शिकली, त्यामुळे तिला सुशुक बोल सगळ्यांची गप्पा. हा छान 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 बोलायला, मी म्हणले ना आता छान छान बोलायला शिकली म्हणून मायशू दाखवते छान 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 छान. मायशू एकटी छान छान आहे का नाही? असं छान. बास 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 आता छान छान. आता बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय. बस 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 बस. हम्म. तर येस गाईज, हा होता माझा आजचा vlog, Rakshabandhan स्पेशल vlog. तर चला भेटूया आपण एक छान छान नवीन vlog मध्ये. आणि आता ही मला त्रास देणार आहे, हिला छान पण करायचं आणि बाय बाय पण करायचं. तर चला आपण आता भेटू एक छान छान नवीन vlog मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तोपर्यंत बाय बाय. माझी बाय बाय करू चला आता, bye bye, final bye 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 bye. Flying kiss दे, फ्लाइंग किस.